नमस्कार. सध्या एप्रिल कटिंगचा हंगाम शेवटच्या टप्प्यात आलेला असून या काळात काडी पक्वतेची स्टेज अतिशय महत्त्वाची आहे. सध्याची परिस्थिती पाहता बारीक पाऊस सुरू आहे आणि मुळाद्वारे अपटेक पूर्णपणे थांबलेला आहे. याचा सरळ परिणाम काडीच्या पक्वतेवरती आपल्याला दिसून येतो. काडीच्या पक्वतेसाठी महत्त्वाचे असणारे अन्नद्रव्य यामध्ये स्फुरद, पालाश, कॅल्शियम, बोरॉन हे अन्नद्रव्य असून यांचा पुरवठा काडीमध्ये मुबलक प्रमाणात होणे अत्यंत आवश्यक आहे. तसेच द्राक्षवेलींना पुरेसा सूर्यप्रकाश न मिळाल्यामुळे देखील काडी पक्वतेचा कालावधी लांबण्याची शक्यता असते. काही वेळीस जमिनीमध्ये किंवा पाण्यामध्ये क्षारांचे प्रमाण जर जास्त असतील तर त्याचासुद्धा परिणाम काडीच्या पक्वतेवर आपल्याला होताना दिसून येतो. काडीची पक्वता व्यवस्थित नाही झाली तर त्याचा परिणाम ऑक्टोबर कटिंगमध्ये द्राक्ष घडाच्या विकासावरती होऊ शकतो. म्हणून त्यासाठी आपल्याला या परिस्थितीमध्ये काय उपाययोजना कराव्या लागतील किंवा ड्रीपद्वारे, स्प्रेद्वारे आपल्याला काय फवारण्या घ्याव्या लागतील हे आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. तर सर्वप्रथम द्राक्षबागेतील खुडा वेळच्या वेळी काढून घ्यावा. याचे कारण असे की खुड्याद्वारे बरीचशी अन्नद्रव्य निघून जातात, त्यामुळे खुडा जास्त न वाढवता तो वेळीच काढून घ्यावा. तर यासाठी आपल्याला सल्फ्युरिक ॲसिड साडेतीन लिटर प्रति एकरासाठी ड्रीपमधून द्यायचे आहे आणि त्यानंतर जमिनीत वापसा आल्यानंतर सल्फ्युरिक ॲसिड दीड लिटर, फॉस्फरिक ॲसिड दीड लिटर आणि त्यामध्ये झिरो झिरो पन्नास किंवा एस ओ पी पाच ते दहा किलो ड्रीपमधून आपल्याला द्यायचे आहे. तसेच ज्यावेळेस पावसाची उघडीप मिळेल त्यावेळेस फवारणीसाठी आपल्याला मॅक्झी बायोके प्रति लिटर पाण्यासाठी अडीच मिली, त्यामध्ये फ्रुटफुल प्रति लिटर पाण्यासाठी दीड मिली, यामध्ये सायट्रिक ॲसिड वापरायचे आहे. सायट्रिक ॲसिड शंभर लिटर पाण्यासाठी पंचवीस ग्रॅम वापरावे. यानंतर दोन ते तीन दिवसाच्या अंतराने पुढील फवारणी घ्यावी. यामध्ये एस अठरा प्रति लिटर पाण्यासाठी दीड ग्रॅम, त्यामध्ये मॅक्झिमेनोफॉस प्रति लिटर पाण्यासाठी दीड मिली. ही फवारणी झाल्यानंतर दोन ते तीन दिवसाच्या अंतराने तुम्ही पुढील फवारणी मायक्रोविट डी एफ दीड मिली प्रति लिटर पाण्यासाठी, त्यामध्ये फेरम प्लस दीड मिली प्रति लिटर पाण्यासाठी अशा फवारण्या घ्यायच्या आहेत. आणि या फवारणीमध्ये तुम्ही गरजेनुसार कीटकनाशक, बुरशीनाशक मिसळू शकता. आणि औषध करण्याच्या अगोदर तुम्ही एक लिटर भांड्यामध्ये याची जार टेस्ट करून पाहावी. शेतकरी बंधूंनो, काडी पक्वतेविषयी काही शंका असतील तर आम्ही दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.